दोन दुचाकीची समोरासमोर धडक, एक ठार एक जखमी. विसरवाडी नंदुरबार रस्त्यावरील विसरवाडीपासून जवळ असलेल्या बोदवड गावाच्या वळणावर दुपारी दोन दुचाकी समोरासमोर धडकल्याने एक ठार तर एक जबर जखमी झालेल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. आज दुपारी 1 वाजून 30 मिनिटाच्या सुमारास सुरेश धीरजी पाडवी वय 41 हे व त्यांचा मित्र रवी संभाजी वसावे राहणार नवापाडा तालुका नवापूर दोघे जण त्यांची हिरो होंडा दुचाकी क्रमांक MH 39 AF 6704ने वडफळी येथे खडीचे पैसे देण्यासाठी जात असताना विसरवाडी नंदुरबार रस्त्यावरील बोदवड गावाच्या वळणावर समोरून भरधाव वेगात येणारी हिरो होंडा सिटी डिलक्स क्रमांक GJ 19 P 2965ने दुचाकीला समोरासमोर जोरदार धडक दिल्याने दुचाकीस्वार रस्त्यावर दूरपर्यंत फेकले गेले. त्यामध्ये सुरेश धीरजी पाडवी आणि रवी संभाजी वसावे हे दोघे जण जबर जखमी झाले. जखमींना ताबडतोब विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. मात्र सुरेश धीरजी पाडवी राहणार नवापाडा हे उपचार घेत असतानाच मृत झाले, तर रवी संभाजी वसावे यांची प्रकृती चिंताजनक असल्याने त्यांना तात्काळ नंदुरबार जिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले. अपघाताची खबर मिळताच घटनास्थळी विसरवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे, हेड कॉन्स्टेबल प्रशांत पाटील, लिनेश पाडवी दाखल झाले. यावेळी मयताच्या नातेवाईकांनी एकच आक्रोश केला. या अपघाताची नोंद विसरवाडी पोलीस ठाण्यात झाली असून तपास head constable Arun Kokani, police constable Ramsingh Thakare करीत आहेत. Yogesh Khairnar, NazarBaaz news, Navapur.